नमस्कार प्रेक्षक हो, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे सेंद्रिय कांदे. तुमच्या समोर हा विषय घेऊन मी आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघता ही जी कापणी चालू आहे माझी, ही विषमुक्त शेतीचा प्रयोग आहे आणि हे कांदे आहे, हे आम्ही विषमुक्त पद्धतीने बनवलेले आहे. आता तुमच्यासमोर हा विषय मी मांडण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे आज तुम्ही बघताय की माणूस हा विविध आजाराने त्रस्त आहे. मग ते वेगवेगळे आजार आणि त्याचं मूल्य कधी कळतं, ज्यावेळेला आपण दवाखान्यात जातो त्यावेळेला त्या ठिकाणी अतोनात आपले खर्च होतात. टेस्ट वेगळ्या वेगवेगळ्या मे मेडिकल असो, त्या हॉस्पिटलायझेशन असो, मग याचा खर्च आपल्या डोईजड होतो. मग याला उपाय काय, ते याचं मूळ कारण आहे ते म्हणजे आहार. आपण जे खातो त्यानुसारच आपलं शरीर बनतं. आपण जर विषयुक्त खात असेल तर आपल्याला आपल्या शरीरामध्ये ते विषच पसरवणार नाही का. संत तुकाराम महाराज काय म्हणतात, पेरिले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते. त्या उक्तीप्रमाणे आपण जे खातो आहार, त्या आहाराचा आपल्या शरीरावर हा एक वेगळाच परिणाम होतो. म्हणून आपल्याला भगवंतांनी गीतेत सुद्धा सांगितलं आहे की आपल्याला सात्विक आहार घेतला पाहिजे. मग आजच्या काळात सात्विक आहार खात नाही का आपण? नक्की खातो आपण, सात्विक आहारच आपण खातो. परंतु जे पिकवलेलं पीक आहे त्याच्यामध्ये जर विष असेल तर आपल्याला काय आपल्याला काय आपली काय चूक होणार त्याच्यामध्ये? तर आज ही भयानक परिस्थिती आपल्यावर ओढवली आहे. त्याचं मूळ उत्तर तुम्हाला देतो की पहिलं एक वीस वर्षापूर्वी आपण कुठल्याही प्रकारची पाणी विकत घेत नव्हतो. कोणत्याही रेल्वे स्टेशनवर जे पाणी असेल ते आपण पित होतो. कोणत्याही गावाला गेलो तर आपण साधारण तिथलंच पाणी पित होतो. पण आज आपण एवढी काळजी घेतो की नको बाबा, त्याने आजार होईल, नाही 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 मी नाही ते पाणी पिणार, आपण बॉटलयुक्त पाणी घेतो. काय गरज लागली हो आपल्याला ती बॉटलयुक्त पाणी घ्यायची? कशी काय ही गरज पडली आपल्याला? तर पाणी प्रदूषित झालं. तसंच आज सगळ्या गोष्टी प्रदूषित होत आहे. ही जमीन ही जमीनसुद्धा आता प्रदूषित होत आहे. तुम्ही म्हणशाल काय बोलता? हो, यामध्ये या शेतीमध्ये जो रासायनिक खतांचा अपरिमित वापर होत आहे त्यामुळं ही भूमीसुद्धा आता प्रदूषित व्हायला लागली. मग याला काय उपाय? तर ह्या भूमीला कमीत कमी रसायनांचा वापर करून सेंद्रिय कर्ब कसं वाढेल याच्यासाठी नैसर्गिक शेती केली पाहिजे, गोआधारित शेती केली पाहिजे. मग गाईचं जे शेणखत आहे ते जर याला या शेताला टाकलं तर त्यातून उगवणारं जे पीक आहे, त्यातून वाढणारं जे पीक आहे ते नक्कीच रसायनमुक्त असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता या कांद्याची साईज तुमच्या समोर आहे. तुम्ही या ठिकाणी माझ्या परिसरात कोणाला विचारा, मी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी रासायनिक खत या ठिकाणी टाकलेलं नाही. फक्त सेंद्रिय कर्ब म्हणजे सेंद्रिय जे शेणखत आहे त्याच खताचा वापर केलेला आहे. आणि हे कांदे तुमच्या समोर आहे. पीक येत नाही का? हो, याच्यामध्ये काही कमी वाढलेले पण कांदे आहे, नक्कीच आहे. थोडेसं साईज एवढी झाली नाही, पण मला मान्य आहे, मी विषमुक्त बनवू शकलो. मला कळलं की याच्यामध्ये सुद्धा मी काही अजून सेंद्रिय घटक याच्यात कसे मला ॲड करता येईल, ते हळूहळू जसं जीवामृत आहे त्याचं जर प्रवाही सिंचन याच्यामध्ये केलं तर नक्कीच ते होऊ शकतं. तो प्रयोग मी गावामध्ये ऑलरेडी केलेला आहे, म्हणजे शक्य आहे. आणि आज आपल्याला जर आपलं जीवन सदृढ बनवायचं असेल, आपला आपल्याला जर रोगमुक्त व्हायचं असेल तर आपण जे अन्न खातो त्याची पण आपल्याला टेस्ट केली पाहिजे. का माहिती आहे, अमेरिकेला जो एक्सपोर्ट होतो ना, भाजीपाला असो, फळभाज्या असो, अन्नधान्य असो, ते सर्व लॅबमध्ये टेस्ट केलं जातं. आणि त्या त्यात जे घटक आहे ते ते घटक जर त्या विदिन लिमिट जर असले तरच ते अमेरिकेत एक्सपोर्ट होऊ शकतात, अन्यथा तो भाजीपाला असो, द्राक्ष असो, ते होत नाही. आपल्याला माहिती आहे मागे चारशे कोटीचे द्राक्ष आपल्या इंग्लंडवरून परत पाठवले पाहिजे पाठवले होते. तेच द्रा तेच द्राक्ष आपण तर दणादण खातो. मग असं काय होतं की तिथल्या पब्लिकला ते सरकार खाऊ देत नाही, तर त्यांना त्यांच्या येथील जनतेला ते त्या त्या जनतेची ती काळजी घेतात, ते सरकार काळजी घेतं. पण आता इथं अजून आपल्यावरती कुठलाही कंट्रोल नाही आहे. मग आपण विषयुक्त खाल्लं पाहिजे का? तर बिलकुल नाही. होता होईल आपण चांगल्या प्रकारचं अन्न खाल्लं पाहिजे. मग ते अन्न पिकवण्याची जबाबदारी कोणावर आहे? तर ती शेतकऱ्यावरती. तर मग शेतकरी म्हणून एक एक महत्त्वाचा भा भाग म्हणून, जो पाया म्हणून आम्ही या शेतीमध्ये नैसर्गिक शेती करण्याचा हा प्रयोग आम्ही सुरू केलेला आहे. आणि हा प्रयोग, या प्रयोगातूनच आम्ही आत्तापर्यंत गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन हे सर्व पिकं आम्ही घेऊन बघितले. मग भाजीपाला असो, त्याच्यामध्ये पालक आहे, मग नंतर मग वांगी आहे, अशा अनेक विविध प्रयोग आम्ही या ठिकाणी केलेले आहे आणि ते प्रयोगसुद्धा आमचे या ठिकाणी यशस्वी झालेले आहे.